लोकसभा निवडणुकीमुळे राजकीय घडामोडींना वेग आलाय. सर्वच राजकीय पक्षांनी लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली आहे. भाजपानं राज्यातील 20 जागांवर उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र शिंदे गट आणि अजित पवार गटाचे उमेदवार जाहीर होण्याचे बाकी आहेत. महायुतीकडून ठाणे लोकसभा मतदारसंघातून कुणाला उमेदवारी मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. याच दरम्यान ठाणे लोकसभा जागेसंदर्भात धुळवडीला उमेदवाराच्या नावाची घोषणा होणार असल्याची माहिती हाती आली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या जागेसंदर्भात धुळवडीला घोषणा होणार आहे. ठाण्यात टेंभीनाका, आनंद आश्रम या ठिकाणी खासदार मंत्र्यांसह एकनाथ शिंदे धुळवड साजरी करतात. त्याच दिवशी ठाणे लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार जाहीर होण्याची शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघाच्या जागेसाठी नवीन चेहऱ्याला संधी मिळण्याची शक्यता आहे. या मतदारसंघासाठी आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के यापैकी एक नाव घोषित होण्याची शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघाच्या जागेसाठी नवीन चेहऱ्याला संधी मिळण्याची शक्यता आहे. या मतदारसंघासाठी आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के यापैकी एक नाव घोषित होईल.